भारत फक्त नफा कमवत आहे, तो रशियाचं तेल पुन्हा विकतोय. याचा फायदा भारतातल्या काही श्रीमंत कुटुंबांना होतोय. अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी Scott Bessent यांचं हे वक्तव्य. गेल्या काही दिवसांपासून भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापार संबंधाची बरीच चर्चा होतीये. भारत रशियाकडून कच्चं तेल घेतो म्हणून आम्ही भारतावर टॅरिफ लावतोय, असं स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. भारतानंही याला नकार दिलेला नाही. भारत गेल्या तीन वर्षांपासून रशियाकडून स्वस्त दरात तेल घेतोय, हे जगजाहीर आहे. साहजिकच यामुळं देशातले पेट्रोल डिझेलचे दर कमी होणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही तसं झालेलं नाही. भारत रशियाकडून स्वस्त दरानं तेल विकत घेत असल्याचा फायदा देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना झालेलाच नाही. खरं तर या व्यापाराचा सर्वाधिक फायदा होतोय तो भारतातल्या दोन खासगी कंपन्यांना. एकीकडे अमेरिका भारतावर रशियाकडून तेल घेतल्यामुळं पन्नास टक्के टॅरिफ लावतोय, तर दुसरीकडे भारतातल्याच दोन कंपन्या या व्यापारातून नफा कमवत आहेत. त्यामुळं आता भारताच्या रशियासोबतच्या तेल व्यापारावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. या खासगी कंपन्या नेमक्या कोणत्या आहेत? भारत रशियातल्या तेल व्यापाराचा त्यांना कसा फायदा होतोय? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bol bhidu. नुकतंच व्हाईट हाऊसचे व्यापार सल्लागार पीटर नवारो यांनी एक वक्तव्य केलं. आम्ही भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावला कारण त्यांनी व्यापारात आमची फसवणूक केली. आम्ही आणखी पंचवीस टक्के टॅरिफ लावला कारण ते रशियाकडून तेल घेतात, असं नवारो म्हणाले. पीटर नवारो यांनी भारतावर टीका करताना अतिशय खालची पातळी गाठली. भारत हा रशियासाठी कपडे धुण्याचं दुकान आहे, असं नवारो म्हणाले. सोबतच त्यांनी अमेरिकेनं भारतावर लावलेल्या पन्नास टक्के टॅरिफचं समर्थनही केलं. नवारो यांच्यापूर्वी अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी Scott Bessent यांनीही भारत रशिया यांच्यातल्या तेल व्यापाराबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. भारत फक्त नफा कमवत आहे, तो रशियाचं तेल पुन्हा विकतोय. भारतानं सोळा अब्ज डॉलर्सचा नफा कमावलाय, याचा फायदा भारतातल्या काही श्रीमंत कुटुंबांना होतोय, असं बेसेंट म्हणाले. भारत रशियाकडून कच्चं तेल घेत असल्याच्या कारणावरून अमेरिकेतले अधिकारी सातत्यानं भारतावर टीका करतात. याला भारतानंही कडक शब्दात उत्तर दिलंय. अमेरिकेनं भारतावर टॅरिफ लादल्यानंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं याला उत्तर देताना म्हटलं होतं की आमची आयात बाजारपेठेवर आधारित आहे. भारतातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना सुरक्षित ऊर्जा पुरवण्याचा आमचा उद्देश असल्याचं मंत्रालयानं म्हटलं होतं. आता भारत सरकारनं भारतीयांचा विचार करून रशियाकडून तेल घेत असल्याचं म्हटलं असलं तरी यामुळं भारतातले पेट्रोल डिझेलचे दर कमी झालेले नाहीत. रशिया युक्रेन युद्धाआधी म्हणजेच भारतानं रशियाकडून स्वस्त तेल घेण्याआधी भारतात पेट्रोलचे दर एकशे पाच रुपये प्रति लिटरच्या आसपास होते. आता तीन वर्षांनंतरही भारतात पेट्रोलचे दर जैसे थेच आहेत. तीन वर्ष रशियाकडून स्वस्त तेल घेऊनही भारतातले पेट्रोल डिझेलचे दर कमी झालेले नाहीत. मग भारत रशियातल्या या व्यापाराचा नेमका फायदा कोणाला झाला? तर तो फायदा झालाय भारतातल्या दोन खासगी कंपन्यांना. ब्लूमबर्ग आणि केपलरच्या आकडेवारीनुसार भारतातल्या दोन खासगी कंपन्यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात साठ अब्ज डॉलर्स किमतीचे पेट्रोलियम पदार्थ निर्यात केले. त्यापैकी पंधरा अब्ज डॉलर्सची निर्यात एकट्या युरोपात झाली आहे. या दोन कंपन्यांपैकी पहिली कंपनी आहे मुकेश अंबानी यांची रिलायन्स इंडस्ट्रीज. रिलायन्स इंडस्ट्रीजनं डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये रशियाच्या रोजनेफ्ट या तेल कंपनीसोबत दहा वर्षांसाठीचा करार केला.
या करारानुसार रिलायन्स रशियातून दररोज पाच लाख बॅरल कच्चं तेल आयात करते. याची किंमत वर्षाला बारा ते तेरा अब्ज डॉलर्स एवढी आहे. या करारानंतर रिलायन्स संपूर्ण जगात रशियाकडून सर्वाधिक तेल घेणारी कंपनी बनली आहे. दोन हजार बावीस मध्ये रिलायन्सच्या एकूण तेल खरेदीत रशियन तेलाचा वाटा फक्त दहा टक्के होता. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये तो साडेतीन पटीनं वाढून छत्तीस टक्के इतका झाला. रिलायन्सचा गुजरातच्या जामनगर इथं भारतातला सर्वात मोठा तेल शुद्धीकरणाचा प्रकल्प आहे. गेल्या तीन वर्षात इथं रशियन क्रूड ऑइलची आयात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यावर्षी जानेवारी ते जुलै दरम्यान या प्रकल्पानं अठरा पॉईंट तीन दशलक्ष टन रशियन क्रूड ऑइल आयात केलं, जे गेल्या वर्षाच्या तुलनेत चौसष्ट टक्के जास्त आहे. याची किंमत सुमारे आठ पॉईंट सात अब्ज डॉलर्स एवढी प्रचंड आहे. रिलायन्स कंपनी सगळ्यात आधी रशियाकडून सवलतीच्या दरात कच्च्या तेलाची आयात करते. त्यानंतर गुजरातच्या जामनगर इथं या तेलाचं शुद्धीकरण करून त्याचं पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनात रूपांतर केलं जातं. त्यानंतर हे इंधन युरोप आणि अमेरिकेसारख्या प्रमुख बाजारपेठांमध्ये विकलं जातं. युक्रेन युद्धानंतर युरोपियन युनियन आणि अमेरिकेनं रशियासोबतच्या व्यापारावरती निर्बंध लादलेत. याचा फायदा रिलायन्स कंपनीला होतोय. रिलायन्स युरोप आणि अमेरिकेतल्या British Petroleum, Exxon Mobil, Glencore, Vitol आणि ट्रॅफिगुरा सारख्या मोठ्या कंपन्यांना इंधनाचा पुरवठा करते. अंदाजानुसार सवलतीच्या दरानं मिळणाऱ्या रशियन क्रूड ऑइलच्या व्यापारातून रिलायन्सनं तब्बल सहा अब्ज डॉलरचा नफा कमावलाय. आता या व्यापारातून फायदा होत असलेली भारतातली दुसरी खासगी कंपनी आहे Nayara energy. Nayara energy ही रिलायन्स नंतर भारतातील दुसरी सर्वात मोठी ऑइल रिफायनरी चालवते. ही रिफायनरी गुजरातच्या द्वारका जिल्ह्यातल्या वाडीनार इथं आहे. या कंपनीत रशियाच्या रोजनेफ्टची एकोणपन्नास टक्के मालकी आहे. केपलरच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस पर्यंत नायराच्या एकूण तेलाच्या खरेदीत रशियन तेलाचा वाटा सत्तावीस टक्के होता. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये तो जवळपास तीन पटीनं वाढून बहात्तर टक्के एवढा झालाय. रिलायन्स प्रमाणे नायरा सुद्धा रशियाकडून सवलतीच्या दरात कच्च्या तेलाची आयात करते आणि त्याचं इंधनात रूपांतर करून ते अमेरिका आणि युरोपातल्या मार्केटमध्ये विकते. अहवालानुसार दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात नायरानं जगभरात सुमारे तीन दशलक्ष मेट्रिक टन इंधनाची निर्यात केली. ही निर्यात युनायटेड अरब अमिरात आणि पश्चिम आफ्रिकेसारख्या भागात तसंच अरामको ट्रेडिंग, शेल आणि ब्रिटिश पेट्रोलियम सारख्या कंपन्यांना झाली आहे. या व्यापारातून नायरानं तब्बल पाच अब्ज डॉलर्सचा नफा कमावलाय. या सगळ्यावरून हे लक्षात येतं की भारत आणि रशिया यांच्यात होत असलेल्या कच्च्या तेलाच्या व्यापाराचा सर्वाधिक फायदा हा रिलायन्स आणि नायरा या दोन कंपन्यांना होतोय. दोन हजार बावीस मध्ये या दोन कंपन्यांचा रशियन तेलाच्या आयातीतला एकत्रित वाटा फक्त पंधरा टक्के होता, पण दोन हजार पंचवीस मध्ये तो तिपटीनं वाढून पंचेचाळीस टक्के एवढा झाला. रशिया युक्रेन युद्धानंतर भारतातल्या खासगीच नाही तर इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम सारख्या सरकारी मालकीच्या कंपन्यांनी रशियातून सवलतीच्या दरानं कच्चं तेल घेणं सुरू केलंय. पण या कंपन्या भारतीय मार्केटवरतीच फोकस करतात. दुसरीकडं रिलायन्स आणि नायरा सारख्या खासगी कंपन्या मात्र युरोप, अमेरिका, युएई आणि सिंगापूर सारख्या मार्केटमध्ये इंधनाची विक्री करून प्रचंड नफा कमावतायत. आता अमेरिकेनं भारतावरती जो पन्नास टक्के टॅरिफ लावलाय त्यामागचं कारण हेच आहे. भारतीय कंपन्या जोपर्यंत अशा प्रकारे व्यापार करत राहतील तोपर्यंत भारतावर टॅरिफ लादला जाईल अशी अमेरिकेची भूमिका आहे.
आता या सगळ्यावर भारत सरकारकडून काय भूमिका घेतली जाते, रशियाकडून सवलतीच्या दरात मिळणाऱ्या तेलाचा फायदा भारतातल्या सर्वसामान्यांना होतो का, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.